Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. रिसोडमध्ये मोठी कारवाई, अंमली पदार्थ आणि बनावट नोटांचा मोठा साठा जप्त, दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात आज मोठी धाक कारवाई करण्यात आली आहे. रिसोड शहरातील अमरदास बाबा परिसरात पोलिसांनी अंमली पदार्थ आणि बनावट नोटांचा मोठा साठा जप्त केला आहे. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी गोपनीय माहितीनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड आणि मालेगाव पोलिसांनी संयुक्त कारवाई करत ग्रीन रंगाची बोलेरो कार थांबवली. तपासणीदरम्यान पोलिसांना एमडीए सारखा पदार्थ अंदाजे दोन किलो गांजा आणि तीनशे अठ्ठ्याहत्तर पाचशे रुपयांच्या बनावट नोटा, म्हणजेच सुमारे एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा बनावट चलन साठा मिळाला आहे.
न्यूज जेव्हा आम्हाला भेटली, ऑफिसचे लोक आणि
या प्रकरणात दोन संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांचा राज्याबाहेरील गुन्हेगारी रॅकेटशी संबंध असल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
की एक
घटनास्थळी स्वतः एसडीपीओ नवदीप अग्रवाल दाखल होऊन पुढील तपासाचे निर्देश दिले आहेत.
सारखा प्रोडक्ट आणि
या कारवाईमुळे शांत असलेल्या रिसोड शहरात एकच खळबळ उडाली आहे. पुढील तपास रिसोड ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी.
आणि तो आपण सगळे जप्त केलेले आहे आणि दोन मोबाईल पण जप्त केलेले आहे. असा पूर्ण कारवाई केलेली आहे आणि फर्दर जो कार
वाट पाहून काय करता तुमचा एफ I R दाखल नाही तर.
F I R दाखल नाही केली.
मग?
रिसोड ठाण्याची ज्युरिस्डिक्शनमध्ये एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती सकाळी की रिसोडमध्ये एक अमरदास नगर म्हणून आहे लोकॅलिटी, त्याच्यामध्ये एक ग्रे कलरची बलेनो कार उभी आहे, त्याच्यामध्ये अंमली पदार्थ असण्याची शक्यता आहे. हा न्यूज जेव्हा आम्हाला भेटली ते आम्ही एक पथक तयार केलं. आमचे S D P O ऑफिसचे लोक आणि मालेगाव डीबीचे लोक यांना एकत्रित करून आम्ही तिथे रेड केली.
Maharashtra सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी किशन काळे. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
तर रेड केली की आम्हाला समजलं की एक बलिनो कारमध्ये.
Audio Jungle.